व्हावे घेता सज्जनांची किंवा ऐके जेथ वाचा विसावे ते साधू कथा. काय दुष्टांची नावं सुद्धा मुखातून जात जाऊ नये महाराज. त्यांचं चरित्र वर्णन तर फार लांबची गोष्ट. स्वतः माऊली बोलले, कशाला वाया वाढविता वाणी शिने लहन. वाणीला सज्जनांची नावं घेताना कंटाळा येऊ नये. नेघे माझी वाचा महालाभ तुकासाठी. आईचं पुण्य कशात आहे शास्त्राने सांगितलेलं सांगितलं. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता दातव्य वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. याचा तुम्ही उलट करून घ्या. सुशील लेकर जर आईच्या पुण्याईनं जन्माला येत असतील तर आता उलट करा, ज्या घरातली लेकरं सुशील असतात ती आई. <laughs> साधा साधा गणित आहे का नाही? सुशीलो मात्र पुण्येन, आईच्या पुण्याईनं लेकरं जर सुशील होणार असतील, मग आता हे सात लेकरं जर आपल्याला सुशील स्वभावाचे दिसतात तर ती आई कशी होती सांगायची गरज आहे.
शुद्ध
इंद्राला वाटतं मी ब्रह्मपदावर गेलो पाहिजे. खरं तर ब्रह्मपदानंतर खुर्च्या संपल्या. ब्रह्मेशाना परवते वाढणे नाही जीवाते, तेथोनी मग बरवते ब्रह्मची. पण शास्त्रकार सांगतात ब्रह्मपदावर गेलेला जीव सुद्धा शंकर पदाची आस धरून बसलाय आणि शंकर पदावर गेलेला जीव सुद्धा विष्णू पदाची आस धरून बसलेला. इंद्र ब्रह्मापदा, ब्रह्मा शिवपदा, शिव हरिपदा, ह्यास्य अधिकम को गतः. हरिपदाच्या वर अजून कुठं जाणार आहे तुम्ही? ते मूळ स्वरूपच ते आहे, पण त्याच्याही वर जाण्याची जीवाची आकांक्षा आहे. याला जीवाचा प्रवास म्हणायचा. परिस्थितीनं तुम्ही इंद्र ब्रह्म शंकर जरी झाला तरी तुमच्या इच्छा पूर्ण होत नाही. दोन वाक्य गोड सांगतो. श्वास संपले तरी इच्छेचा प्रवास सुरूच आहे, त्याला जीव म्हणायचं. श्वास असतानाच इच्छेचा प्रवास थांबलाय, त्यांना संत म्हणायचं. आ खुंटलिया धा हे संत जीवन कृत कृत्यम प्रापणीयम. काम नाही काम नाही झालो पाही, कृत्य कृत्य झालो इच्छा केली ते संत. मला परिस्थितीबद्दल बोलायचं होतं. आपण सगळे परिस्थितीत रमतो, मग सगळ्यांच्याच वाट्याला ही परिस्थिती आली. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन.
हे षडविकार आणि षडवैरी सगळ्यांच्याच वाट्याला आहे. अस्ति जायते अपक्षीयते परिणमते वर्धते विनश्यते. अस्ति गर्भात येणं, जाती जायते जन्माला येणं, मग जन्माला आल्यापासून हे सगळं पाठीमागं लागलंच आहे. पण विचारवंत आणि ज्यांचा विवेक जागा आहे ती मंडळी परिस्थितीला कंटाळतात. माऊलीची भाषा, वैभव स्वर्गा उबगले, मुमुक्षु योग ज्ञाना ओळखले, पुढती नयो या निघाले पै जायत. याला परीस्थीतीचा कंटाळा म्हणायचा. अगदी सोप्या प्रमाणातून सांग. संसाराच्या ताविसी मठादी मुद्राचे नी हे हे झोडपिले ते आपल्याला नाही, मोठ्या मोठ्यांना झोडपिले. न करी दंभाचा दंभो दर्पोभिमानश्च मधला दंभ आणि दंभावरच्या माऊलीच्या ओव्या वाचा, मग ह्या ह्या अभंगाचे अर्थ तिथं लागतात. हे सगळं संतांनी पाहिलं. आपल्याला ह्या गोष्टीचा कंटाळा नाही महाराज. महाराज कृष्ण महाराज माऊलींनी त्याला निसुगा म्हटलं, निसुगा किंवा काय कुय पंखीचे किडे चिळसे घेते. आपल्याला त्याच्यात खिजगंतीतच मोजलं नाही महाराज, त्याच्यातच त्याच्यातच रमणारे. त्याला निसुगा तरी म्हटलं नाही तर कुय पंखीचा किडा तरी म्हटलं. त्याचा उबग येणारा एक वेगळा वर्ग आहे. घाई कोत न जिरे, डोळा हरळ न विरे, घाई कोत न जिरे, तैसे जन्मीचे काळीचे न विसरे जन्म दुःख. ज्यांच्या नजरेपुढे जन्माचं दुःख आहे ते परिस्थितीला कंटाळले. ज्यांनी मरण आणि मरणाचे यातना अनुभवल्या, सोहळा होणारं मरण वेगळं आणि यातना देणारं मरण वेगळं. एरवी आयुष्याचे सूत्र बिघडता, भूतांची उमटे खडाडता, न मरतयाची चित्ता युगांतु ओढवे. माझा मुद्दा जन्म मृत्यूचं हे दुःख ज्यांना लक्षात आलं ते संत परिस्थितीला कंटाळले, आत्मस्थितीमध्ये रमले. काय महात्मे तिथं गेले. पर म्हणजे माया आणि आत्म म्हणजे स्व. मायेतून निघाले स्वस्वरूपामध्ये रमले. आत्मचिंतनामध्ये, आत्मशोधनामध्ये, तच्चिंतनम तत्कथनम अन्यन्य तत्प्रबोधनम, त्याच्या शोधामध्ये रमले. ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये विचारिता तैसे विचारिता निरसले, प्रपंचू सहजे सांड, मग तत्वता तत्व वरले, ना सतो विद्यते भावो ना भावो विद्यते सता. या या दोन्हीच्या बाहेरून सत असताच्या पलीकडे जाऊन आत्मस्वरूपाचा शोध घेत बसले. शोध मिळाला आणि रमले ते मुक्त महात्मे. ऐका, परिस्थितीत रमले ते जीव आणि मुक्त स्थितीचा आस्वाद घेत राहिले ते, आत्मस्थितीचा आस्वाद घेत गेले ते मुक्त. विठाला.
आमच्या संतांचं स्वप्न त्याच्या पलीकडचं आहे. भक्ती भाग्य सीमा स्वाधीन पुरुषार्थ, ब्रह्मीचा जो अर्थ. आम्हाला वेदानं सांगितलेल्या चार पुरुषार्थाच्या पलीकडे उडी मारायची, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. पण आम्ही मोक्षाच्या माथ्यावर पाय देऊन उभं राहणाऱ्या भक्तीला मानणारा संप्रदाय आमच्या संतांनी ती सिद्ध करून दाखवली. मुक्तीच्या माथ्यावर पाय, तुका म्हणे आता आम्ही मोक्ष आम्हा घरी कामारी, तुका म्हणे मुक्ती परिणिली. आता दिवसचारी आता निश्चिंतीने, हे त्याचं द्योतक आहे. आम्ही निश्चिंत झालोय मुक्त स्थितीवर. ऐका आता, आमच्या संतांनी मुक्त स्थितीचा आस्वाद घेतलाय, पण ज्ञानोत्तर प्रेम लक्षणा भक्ती सोडलेली. याच्यासाठी उत्तम उदाहरण दिले गोपिकांचं. महाराजांचं आता फेसबुक लाईव्हला, युट्यूब लाईव्हला चालू आहे नारद भक्ती सूत्र. काल परवा याचं चाललं होतं भक्तीचं अगणित होत. आम्ही ऐकतो अधूनमधून. आम्ही कीर्तन करतो, ते पाठ सांगतात महाराज. कुठलाही ग्रंथ ज्यांना मुळातून समजून घ्यायचा ऐकायचा आहे त्यांनी महाराजांना ऐकावं. महाराज भागवत असो, रामायण असो, ब्रह्मसूत्र असो, उपनिषद असो, कुठलाही ग्रंथ जर पूर्ण सोडवायचा असेल तर महाराजांच्या कथेचं आयोजन करून ऐका. त्या ग्रंथाच्या मुळापासून त्याचा सगळा भाव आणि सार आपल्यापुढे सात दिवसात उभं करतील महाराज. आळंदीत मोठ्या डॉक्टर नारायण महाराज जाधव त्यांच्या त्यांचे जे पाठ आहेत ते सगळे पाठ महाराज बघतात. का त्या नारद भक्ती सूत्रामध्ये सगळ्यात वरचा क्रमांक नारदानं गोपिकांना दिला आहे. सा त्वस्मिन परम प्रेम रूपा, हे नारदाचं एक सूत्र. तद विस्मरणे परम व्याकुलता इति भक्ती. सा त्वस्मिन परम प्रेम रूपा, आणि परम प्रेम रूपा याच्यासाठी उदाहरण नारदाने दिलं, यथा व्रज गोपिकांना. मग त्या सूत्राचा अनुवाद कबीरजीने एका दोह्यामध्ये केला. कबीर कबीर क्या कहे जाओ यमुना के तीर, एक एक ग्वालन के प्रेम में बह गए कोट कबीर. उद्धवाचा गैरसमज होता, भोजनवाडीचा नाही आणि तुमच्यातल्या पण नाही, तुमच्यात पण एक आहे उद्धव. उद्धवाचा गैरसमज होता की मी सुशिक्षित आहे, गोपिका अशिक्षित आहे, मी ब्रह्मज्ञानी आहे, त्या अज्ञानी अडाणी गवळणी आहे, मी शहरात राहतो, त्या खेड्यात राहतात, आणि घमंड येतात. माझी तक्रार नाही महाराज, हो का? त्यांनी घमंड नाही करावं तर काय आपण करावं का?
तेवढा मोठा माणूस आहे म्हटल्यास तेवढी तर हवा त्याच्या डोक्यात असली पाहिजे महाराज. वृष्णीनाम प्रवरो मंत्री कृष्णस्य हृदय तत्सखा शिष्यो बृहस्पते साक्षात उद्धव बुद्धिसत्तमः. ज्यानं बृहस्पतीच्या पुढ्यात बसून ज्ञान अर्जन केलंय त्याला तेवढी घमंड तर असावीच लागेल. थोडं घमंड होती त्याला, तो गैरसमज होता त्याचा. उद्धवाला देवानं निरोप घेऊन मथुरेला पाठवलंय, माझा निरोप घेऊन जा. उद्धवाचं म्हणणं आहे बघ की कोणी बारीक सारीक उद्धवाला असं करावं कुठं. देव म्हणले गवळणीसाठी जाऊ नको आणि उद्धव म्हणूनही जाऊ नको, कृष्ण सांगतोय म्हणून जा. मैत्री अशी लागते महाराज. मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आज मैत्री दिवस आहे. मैत्री अशी लागते. बृहस्पतीचा शिष्य आहे पण मित्राचा आदेश आहे ना, ते सगळं बाजूला गेले गेले तरी तो फुगा असतोच कुठंतरी मध्ये. हम भी कुछ कम नाहीचा फुगा होताच. गेले, मला ती सगळं भाव भागवत सांगायचं नाही. गोपिका आक्रोश करत बसल्यात, उद्धव गेला, फक्त त्यांचा संवाद सांगायचा आहे. त्यावेळेला उद्धवानं गोपिकांना म्हटलंय, रडत कशाला बसलाय तुम्ही? तुम्ही एक काम करा, तुम्हाला लक्षात येत नाही, परमात्मा सगुण रूपात.